Solapur Loksabha मतदारसंघासाठी भारतीय जनता पक्षाकडून माळशिरसचे आमदार राम सातपुते यांचं नाव निश्चित झालंय. त्यांची लढत काँग्रेसच्या संभाव्य उमेदवार आमदार praniti shinde यांच्याशी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोलापूर लोकसभेची लढाई ही दोन्ही युवा आमदारांमध्ये होणार हे जवळपास पक्कं झालंय. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी भाजपकडून अगदी सहा महिन्यांपासून आमदार राम सातपुते यांचं नाव चर्चेत आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय असलेल्या सातपुते यांना पक्षानं कामाला लागण्याच्या सूचना दिल्याचं सांगण्यात येत आहे. राम सातपुते हे सोलापूरसाठी परफेक्ट उमेदवार समजण्यात येत आहेत. मात्र पहिल्या दिवसापासून सातपुते यांचा लोकसभेला नाचा पाडा होता. उपमुख्यमंत्री फडणवीस यांना तसे कळवले होते. आमदार राम सातपुते यांनी माळशिरस विधानसभा मतदारसंघात बऱ्यापैकी जम बसवला आहे. त्यामुळे त्यांना माळशिरस सोडण्याची इच्छा नव्हती. त्यामुळे त्यांनी लोकसभेला नकार कळवला होता. मात्र सोलापुरातून काँग्रेसच्या संभाव्य उमेदवार praniti shinde यांना तोडीस तोड उमेदवाराचा शोध सातपुते यांच्यापाशी घेऊन थांबत असल्यानं पक्षानं त्यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचे आदेश दिल्याचं सांगण्यात येत आहे. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर लोकसभा मतदारसंघासाठी आमदार विजयकुमार देशमुख यांनी एका माजी नगरसेवकाचं तर माजी मंत्री आमदार सुभाष देशमुख यांनी एका माजी नगरसेवकाचं नाव सुचवलं होतं. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी सोलापुरात येऊन उमेदवारासंदर्भात चाचपणीही केली होती. त्यावेळी स्थानिक उमेदवार देण्याची मागणी भाजप पदाधिकाऱ्यांनी केली होती. याशिवाय माजी खासदार अमर साबळे, शरद बनसोडे यांचंही नाव चर्चेत होतं. मात्र भाजप हायकमांडनं राम सातपुते यांना सोलापूर लोकसभेच्या मोहिमेवर पाठवण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान राम सातपुते हे विधानसभेच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यातील माळशिरसमधून निवडून आले होते. विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते ते युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून त्यांच्यावर पक्षानं संघटनात्मक जबाबदारी सोपवलेली. भाजपच्या पुढच्या यादीमध्ये राम सातपुते यांचं नाव येण्याची शक्यता वर्तवण्यात येते.